शरद पवार असोत की Ajit Pawar असोत, सुप्रिया सुळे असोत की रोहित पवार असोत, ही British East India Company आहे, पवार फॅमिली आहे. ही पवार फॅमिली कुटुंबापुरतं सगळी पदं घेऊन कारखाने उभे करणारे तुम्ही, दारूच्या फॅक्टऱ्या करणारे तुम्ही, बारामतीमध्ये असमतोल विकास करणारे तुम्ही आणि दलितांच्या गोधड्या तुमच्या कंपाऊंडवर आल्या म्हणून तुम्ही अशा पद्धतीने बोलू शकता. अजितदादा पवारांना हे गोधडीवाले बघा पुढच्या काळात घरी बसवतील.
आज आपण बोलणार आहोत एका खळबळजनक राजकीय घडामोडीबद्दल, ज्याने महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा वादळ उठवलं आहे. OBC नेते आणि मराठा आरक्षण आंदोलनाचे प्रमुख चेहरा Laxman Hake यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यावर जोरदार टीका केली आहे. पवार कुटुंबाची तुलना त्यांनी थेट British East India Companyशी केली आहे, तर Ajit Pawar आंना ठेकेदार आणि भांडवलदारांचे नेते संबोधलं आहे. या टीकेमुळे महायुतीत अंतर्गत तणाव वाढण्याची शक्यता आहे. चला जाणून घेऊया या वादाच्या मुळाशी काय आहे आणि यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होऊ शकतात ते आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Laxman Hake जे OBC समाजाचे नेते आणि मराठा आरक्षण आंदोलनाचे नेतृत्व करणारे प्रमुख व्यक्तिमत्व, यांनी नुकत्याच एका पत्रकार परिषदेत Ajit Pawar आणि पवार कुटुंबावर सडेतोड टीका केली आहे. त्यांनी पवार कुटुंबाची तुलना British East India Companyशी करत म्हटलं, पवार कुटुंबाने महाराष्ट्राच्या राजकारणावर आणि सहकार क्षेत्रावर असं वर्चस्व प्रस्थापित केलं आहे जसं कधी काळी British East India Companyने भारतावर केलं होतं. त्यांनी पुढे Ajit Pawar आंवर हल्ला चढवताना म्हटलं, Ajit Pawar हे ठेकेदार आणि भांडवलदारांचे नेते आहेत. त्यांनी OBC समाजाच्या विद्यार्थ्यांकडे दुर्लक्ष केलं आणि Mahajyoti सारख्या संस्थांना निधी दिला नाही.
शरद पवार असोत की Ajit Pawar असोत, सुप्रिया सुळे असोत की रोहित पवार असोत, ही British East India Company आहे, पवार फॅमिली आहे. ही पवार फॅमिली कुटुंबापुरतं सगळी पदं घेऊन कारखाने उभे करणारे तुम्ही, दारूच्या फॅक्टऱ्या करणारे तुम्ही, बारामतीमध्ये असमतोल विकास करणारे तुम्ही आणि दलितांच्या गोधड्या तुमच्या कंपाऊंडवर आल्या म्हणून तुम्ही अशा पद्धतीने बोलू शकता. अजितदादा पवारांना हे गोधडीवाले बघा पुढच्या काळात घरी बसवतील. यात्रा काढली ना, खरं तर ही त्यांची भूमिका ओबीसींना अजिबात आवडलेली नाही, कारण ते दुतोंडी वागतायत. ज्या पद्धतीनं दोन तोंडी मांडूळ असं म्हणतात ना, तशा पद्धतीनं शरदचंद्रजी पवारांचं वर्तन आहे. त्यांनी त्यांची विश्वासार्हता गमावलेली आहे. विधानसभेला OBC आपल्यापासून दूर गेलाय हे शरदचंद्रजी पवारांसारख्या चाणाक्ष राजकारण्यानं ओळखलंय, म्हणून त्यांनी मंडल यात्रा कुठून काढली तर नागपूरवरून काढली. हा बघा, शरदचंद्रजी पवार असो किंवा अजितदादा पवार असो, अजितदादा पवारांवर मी वारंवार टीका करण्याचं कारण असं की अजितदादा पवार हे जातीयवादी नेते आहेत. महाज्योतीच्या संदर्भातला सामाजिक दुजाभाव मी महाराष्ट्राला वेळोवेळी सांगितलाय. काल परवा अजितदादा पवारांनी जाहीर सभेमध्ये एक स्टेटमेंट केलं की तुम्ही गोधड्या वाळत घालता. गरिबांबद्दल, दलितांबद्दल, भटक्यांबद्दल कशा पद्धतीनं बोलावं? गोधड्या आमच्या कंपाऊंडवर वाळत घालू नका म्हणणं म्हणजे हे असंवेदनशील पद्धतीपणाचं लक्षण आहे. आणि अजितदादा पवारांचे ज्ञान, नॉलेज आणि घटनेप्रती, भटक्यांप्रती त्यांची जी भावना आहे ती वेळोवेळी व्यक्त करत असतात. म्हणून मी अजितदादा पवारांना नेहमी जातीवादी माणूस म्हणतो. अजितदादा पवारांना मी कारखानदाराचा, वतनदारांचा, भांडवलदारांचा, कॉन्ट्रॅक्टरदारांचा नेता आहे असं मी नेहमी अजितदादा पवारांवर बोलत आलोय. अजितदादा पवार असोत की शरद पवार असोत, यांनी नेहमी भावकी नव्हे, भावकी लांब, कुटुंबापुरतं बघत आलेत, कुटुंबापुरतं. राजकीय काय, राजकीय मायलेजवर तुम्ही निवडून येता आणि उत्कृष्ट संसदपटू म्हणून घेता. तुम्ही नक्की कुणासाठी काम करता? तुमच्या मतदारसंघामध्ये ही बाकीचे लोक राहतात की नाही? ते तुम्हाला मतदान करतात की नाही? त्यामुळं
Hake यांच्या या वक्तव्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. विशेषतः महायुती सरकारमधील घटक पक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गट आणि भाजप यांच्यातील तणाव यामुळे आणखी वाढण्याची शक्यता आहे. Hake यांनी Ajit Pawar आंवर केलेला हा हल्ला त्यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आणि OBC समाजाच्या नाराजीच्या संदर्भात आला आहे. Laxman Hake हे मराठवाड्यातील जालना जिल्ह्यातील OBC समाजाचे प्रमुख नेते आहेत. त्यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून गेल्या काही महिन्यात तीव्र आंदोलनं केली. या आंदोलनादरम्यान त्यांनी महायुती सरकारवर OBC समाजाच्या हक्कांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप केला होता. विशेषतः Mahajyoti या OBC विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी स्थापन झालेल्या संस्थेला पुरेसा निधी मिळत नसल्याचा मुद्दाही त्यांनी वारंवार उपस्थित केला. दुसरीकडे Ajit Pawar हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत. त्यांच्यावर यापूर्वीही पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील आर्थिक अनियमिततेची आणि सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले आहेत. त्यांच्या सहकार क्षेत्रातील प्रभाव आणि बारामतीमधील राजकीय वर्चस्व यामुळे ते नेहमीच चर्चेत राहिले आहेत. पवार कुटुंब, विशेषतः शरद पवार आणि Ajit Pawar यांच्या महाराष्ट्राच्या सहकार क्षेत्रावर आणि राजकारणावर मोठा प्रभाव आहे. Hake यांनी याच प्रभावाची तुलना British East India Companyशी केली, ज्यांनी 17व्या आणि 18व्या शतकात भारतावर आर्थिक आणि राजकीय वर्चस्व प्रस्थापित केलं होतं. Hake यांनी Ajit Pawar आंवर ठेकेदार आणि भांडवलदारांचे नेते असल्याचा आरोप करताना म्हटलं, Ajit Pawar आंनी 2182 कोटी रुपयांची तरतूद कारखान्यांसाठी केली, पण महाज्योतीला साध्य कार्यालय मिळत नाही. त्याचं शिक्षण कमी असल्याने त्यांना सामाजिक न्यायाची भाषा कळत नाही. या टीकेला प्रत्युत्तर देताना Ajit Pawar यांनी अद्याप कोणतंही थेट वक्तव्य केलेलं नाही, पण त्यांच्या समर्थकांनी Hake यांच्यावर पलटवार केला आहे.
राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी Hake यांच्या भाषेला शिवराळ आणि असंसदीय ठरवलं आहे. Laxman Hake यांनी पवार कुटुंबाची तुलना British East India Companyशी का केली यामागचं कारण समजून घेण्यासाठी आपण थोडं मागे जाऊया. British East India Company ही 1600 मध्ये स्थापन झालेली एका व्यापारी कंपनी होती, जी नंतर भारतात राजकीय आणि आर्थिक वर्चस्व प्रस्थापित करणारी शक्ती बनली. तिच्याकडे स्वतःची सशस्त्र सेना होती आणि तिने भारतातील अनेक भागांवर नियंत्रण मिळवलं होतं. Hake यांनी ही तुलना करताना पवार कुटुंबाच्या सहकार क्षेत्रातील प्रभाव आणि राजकीय वर्चस्वावर बोट ठेवलं. विशेषतः Ajit Pawar यांच्या पुणे जिल्हा सहकारी बँक आणि साखर कारखान्यांवरील प्रभाव यावर त्यांनी प्रश्न उपस्थित केले. Hake यांनी Ajit Pawaरांवर ठेकेदारांचे नेते असल्याचा आरोप करताना त्यांच्या कारखान्याशी संबंधित व्यवहारांवरही बोट ठेवलं. यापूर्वीही Ajit Pawaरांवर साखर कारखान्याच्या लिलावात अनियमिततेचे आरोप झाले होते. उदाहरणार्थ, शिखर बँकेच्या संचालक मंडळावर असताना काही कारखाने कमी किमतीत विकले गेल्याचा आरोप आहे. याच मुद्द्याला Hake यांनी पुन्हा उचलून धरला आहे. Hake यांच्या या टीकेमुळे महायुती सरकारमधील अंतर्गत तणाव पुन्हा समोर आले आहे. Ajit Pawar हे महायुती सरकारचे उपमुख्यमंत्री असूनही त्यांच्यावर यापूर्वीही भाजप नेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी टीका केली होती. आता Hake यांच्या टीकेने हा तणाव आणखी वाढवला आहे. विशेषतः मराठा आणि OBC समाजातील तणावाच्या पार्श्वभूमीवर Hake यांचं वक्तव्य महत्त्वाचं मानलं जात आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून महायुती सरकारवर टीका होत असतानाच OBC समाजाच्या नाराजीला Hake यांनी वाचा फोडला आहे. Hake यांनी केलेल्या आरोपांना राष्ट्रवादीच्या नेत्यांनी खोडून काढण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांचे समर्थक म्हणतात की Ajit Pawarांनी लाडकी बहीण योजना आणि इतर सामाजिक योजनांसाठी मोठ्या प्रमाणात तरतूद केली आहे. पण Hake यांनी यावर पलटवार करताना म्हटलं, Ajit Pawarांनी कोणत्या विद्यार्थ्यांचं भलं केलं हे त्यांनी जाहीर करावं. Hake यांच्या टीकेनंतर सोशल मीडियावरही जोरदार चर्चा सुरू आहे. काहींनी Hake यांच्या टीकेला पाठिंबा देत पवार कुटुंबाच्या वर्चस्वावर प्रश्न उपस्थित केला आहे. Laxman Hake यांच्या या टीकेमुळे Ajit Pawar आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर दबाव वाढला आहे. विशेषतः येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि मराठा OBC समाजातील तणाव यामुळे हा वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे. Ajit Pawar यांनी यापूर्वीही अशा टीकांना प्रतिउत्तर देताना आपल्या कार्यतत्परतेचा आणि विकास कामांचा दाखला दिला आहे. पण Hake यांच्या या हल्ल्याचं प्रत्युत्तर ते कसं देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Laxman Hake यांनी पवार कुटुंब आणि Ajit Pawarवर केलेली टीका ही केवळ वैयक्तिक हल्ला नाही, तर महाराष्ट्रातील सहकार आणि राजकारणातील वर्चस्वाच्या मुद्द्याला उजागर करते. पवार कुटुंबाशी British East India Companyशी तुलना आणि Ajit Pawarांवर ठेकेदारांचे नेते असल्याचा आरोप यामुळे महायुतीत अंतर्गत गटबाजी आणि सामाजिक तणाव पुन्हा समोर आला आहे. याचा परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर कसा होईल हे येत्या काळात स्पष्टच होईल. Laxman Hake यांच्या टीकेने महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा वादळ उठवलं आहे.
Pawar कुटुंबावरील हा हल्ला आणि Ajit Pawar आंवरील गंभीर आरोप यामुळे महायुती सरकारसमोर नवं आवाहन उभं राहिलं आहे. तुम्हाला काय वाटतं, Hake यांची टीका योग्य आहे की हा केवळ राजकीय डावपेचाचा एक भाग आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.